येणाऱ्या सणासुदीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे आज दिनांक 15/7/2025 रोजी पोलीस, महसूल, जिल्हा परिषद, शिक्षण तसेच आरोग्य विभागांची समन्वय बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये पोलीस, महसूल आणि शिक्षण विभागाच्या समन्वयातून कन्या सबलीकरण योजना राबवण्याबाबत चर्चा झाली. महिला अत्याचाराच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजना अंतर्गत मुलींना स्वरक्षणाचे प्रशिक्षण देणे, शिक्षण, पोलीस आणि महसूल विभागामार्फत शाळा कॉलेजमधील मुलामुलींना मार्गदर्शन करण्याबाबत कृती आराखडा तयार करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने येणारे सण उत्सव, निवडणुका, शक्तिपीठ महामार्ग आंदोलन, रेल्वे पुनर्वसन आंदोलन याबाबत चर्चा झाली. या पार्श्वभूमीवर पोलिसांशी जास्तीत जास्त गुणात्मक प्रतिबंधक कारवाया करणे, त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्यामध्ये समन्वय ठेवणे याबाबत निर्देश करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील रिक्त असणारी पोलीस पाटील पदे तात्काळ भरण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आहेत. गावागावातील तंटामुक्ती समित्या नव्यानं निर्माण करण्याबाबत त्या अनुषंगाने येणाऱ्या ग्रामसभेत निर्णय घेण्याबाबत निर्देश जिल्हाधिकारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना दिले आहेत. जिल्ह्यातील अंमली पदार्थ अनुषंगाने करण्यात येणाऱ्या कारवायांबाबत आढावा घेऊन त्यामध्ये सातत्य ठेवून अंमली पदार्थांवर पूर्णपणे अंकुश लावण्यासाठी शिक्षण विभागाची मदत घेऊन विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याबाबतच्या सूचना पोलीस आणि शिक्षण विभागास दिल्या आहेत. शासकीय रुग्णालयाकडून येणारी पोक्सो कायद्याअंतर्गत इतर MLC संबंधित पोलीस ठाण्यास तात्काळ देण्याबाबत तसेच जखमांचे प्रमाणपत्र तात्काळ देण्याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक शासकीय रुग्णालय मिरज यांना सूचना देण्यात आल्या. या समन्वय बैठकीसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा शल्यचिकित्सक, अधिष्ठाता मिरज शासकीय रुग्णालय तसेच महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते.